ए!
Madam, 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 मी सेल्समन आहे मॅडम. डिझायनर साड्या विकतो मॅडम. माझ्याकडे नवनवीन कलेक्शन्स आहे मॅडम. तुम्ही घेणार का? मॅडम, नवं कलेक्शन आहे आणि नवे डिझाईन्स आहेत मॅडम आणि अट्रॅक्टिव्ह रंग आहेत मॅडम. फक्त एकदा बघा ना मॅडम. प्लीज मॅडम, एक साडी तर घ्या ना मॅडम.
कोण आहे? काय हवंय?
अ, मॅडम, चांगल्या चांगल्या साड्या आहेत माझ्याकडे मॅडम आणि तुम्हाला नक्कीच आवडतील मॅडम. फक्त एक साडी घ्या ना मॅडम.
नकोय आम्हाला, तुम्ही जा ना इथून.
मॅडम, जर एक साडी घ्याल तर दुसरी साडी फ्री देईन मॅडम.
काय सांगितलं तुम्ही? एका साडीवर एक साडी फ्री आहे?
हो, नक्कीच मॅडम. प्लीज मॅडम, माझ्यासाठी एक तर घ्या ना मॅडम.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही आत या. बघतो, या.
हं.
याचं डिझाईन बघ. चांगलं आहे ना? हं.
या साड्या कॉटन साडीज आहेत मॅडम, फुल कॉटन. ही फुल डिझाईन साडी आहे मॅडम, मार्केटमध्ये नवीन आहे आणि तुम्हालाही चांगली दिसेल.
ही साडी छान आहे ना? ही साडी तर खूप छान आहे.
ही कांजीवरम साडी आहे मॅडम, ओरिजिनल सिल्क आहे.
अच्छा.
घ्या ना मॅडम.
ए, ही माझ्यावर छान दिसेल ना?
मॅडम, हे चांगलं डिझाईन आहे मॅडम, तुमच्यावर खूप छान दिसेल.
हं? हो, हो.
जरा पहा ना, जरा पहा ना प्लीज. कलर पण तुमच्यावर खूप मॅच होतोय. हं, ही बघा, ही तुमच्यावर खूप छान दिसेल मॅडम. खूप छान आहे बघा ना मॅडम.
उहुं, ही साडी तुझ्यावर छान नाही दिसणार. ही साडी छान आहे. हीच द्या बरं तुम्ही. हो, हो, हीच द्या.
तर ही घेता ना मॅडम? Okay madam. सोबतच अजून दोन साड्या घ्या ना मॅडम. द्या ना मॅडम, मी पॅक करून देतो.
हं.
यासाठी फ्री साडी ना? ही बघा, यावर फ्री साडी. हे डिझाईन आवडलं ना? ठीक आहे मॅडम, या दोनच घेताय ना? ठीक आहे मॅडम, पॅक करून देतो. ताई तर आज चालल्या गेल्या. आता आपलं काम सुरू करावं. उशीर व्हायला नको, फटाफट आपलं काम सुरू करावं. हं? हे! एक, ए, ए! ओरडलीस तर गळा कापीन तुझा. ए, बऱ्या बोलाने घरात जितके पैसे आहेत ते घेऊन ये जा, नाहीतर तुझ्या मुलीचा गळा कापीन मी.
अ? अ, अ, ह, अरे, काय करताय तुम्ही? माझ्या पोरीला काही करू नका. प्लीज काही नका करू तुम्ही.
तिथेच थांब, तिथेच थांब.
अ, हे ठीक आहे. हं, हं, काही करू नका.
ए, ती सोन्याची चेन आहे ना?
हं, हो, हो, सोन्याचं आहे. हां, अ.
सोन्याचीच आहे ना? लवकर काढून दे, लवकर.
हो, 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 मी देते. हं, माझ्या मुलीला काही करू नका प्लीज.
काय नाही करणार, पण सगळे सोन्याचे दागिने मला द्यावे लागतील.
हे घ्या.
आणि मी इथून गेल्यानंतर तुम्ही दोघी ओरडल्या तर तुमच्या दोघींचे गळे कापीन मी.
<coughs>
ए, ए, आवाज नाही करायचा. मॅडम, मॅडम,
हं. हां, बोला.
मॅडम, मी जवळच्या गावाहून आलो आहे.
ओके.
कामाच्या शोधात शहरात आलो आहे. अचानक कोणीतरी माझी पर्स घेऊन पळाला. आता गावी जाण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीत. पुष्कळ लोकांकडे पैसे मागितले. तुम्ही कमीत कमी दहा रुपये देऊन मला मदत करा ना प्लीज.
तुमचं राहणीमान आणि बोलणं ऐकून तर असं काही वाटत नाहीये मला.
खरं सांगतोय मॅडम, माझी पर्स चोरीला गेली आहे मॅडम. म्हणून अ,
तू कुठल्याही गोष्टी बनव ना, मी मानणार नाहीये तुला.
माहीत नाही मी काय बोलू, पण मी गावी पोचल्यावर तुमचे पैसे लगेच नक्की परत करीन ना मॅडम. Please madam.
ठीक आहे, ठीक आहे. इथेच थांब, मी घेऊन येते. हं. हं. इथेच तर होता, कुठे गेला असेल? दहा रुपयांसाठी इतक्या गोष्टी बनवत होता, कुठे गेला हा? ठीक आहे, कुठेही गेला असेल, मला काय? उल्लू बनवायला कुठेही येतात लोक. ए, तू तोच आहे ना जो दहा रुपये मागायला आला होता? इथे माझ्या बेडरूममध्ये कसा आला तू? इतकं विचारते काही तर बोल, कसा आला तू?
<clears throat> जेव्हा तू आत दहा रुपये आणायला गेली होतीस ना, त्याच वेळी मी आत आलो. ये इथे येऊन बस.
ए, आता सरळ तू बाहेर जातो आहेस की नाही? जर तू सरळ नाही गेला ना तर पोलिसांना सांगेल हं? लक्षात ठेव.
हं, पोलिसांना कॉल करशील तू? हाच तुझा फोन आहे ना? फोन तुझ्याकडे असेल तरच कॉल करशील ना?
ए, तो माझा फोन आहे, ते दे मला.
अरे थांब थांब, तुला काहीच होणार नाही. थोडा वेळ आधी दहा रुपये देण्यासाठी इतका विचार करत होती तू. हं? मी जे सांगीन ते ऐकशील ना? ऐकशील की नाही?
अच्छा ठीक आहे, माझा फोन दे, दहा रुपये हवेत ना, मी देते तुला.
हॅलो, थोडा वेळ आधी दारावर उभा राहून दहाच रुपये मागितले होते ना मी, तेव्हा ते दहा रुपये होते. आता घराच्या आत आलोय ना, आता या घरातलं सगळं सामानही माझंच झालंय.
ए, तू चोर आहेस का? आत्ता बघ मी तुझ्यासोबत काय करते.
हं?
हा?
काय करशील? आ?
अच्छा, मी काय करणार? बाहेर जाऊन ओरडील ना, सगळेजण येतील आणि चांगलंच मारतील तुला.
अच्छा, असं काय? बाहेर जाऊन ओरडण्यासाठी तू बाहेर कशी जाशील? मी तुला असं सोडून देणार आहे का?
हं?
माझं म्हणणं ऐक, घरातलं सगळं सामान मला दे. या उपर मी काहीच बोलणार नाही. माझा चाकूच बोलेल. काय काढू का चाकू बाहेर? एकदा तो बाहेर येतो ना तर रक्त पाहिल्याशिवाय आत जात नाही. सांग ना, काढू का? पैसे काढून दे मला.
ए, चल तो नेकलेस काढून दे.
ठीक आहे, ठीक आहे. मला काही करू नका. मी सगळं देते तुम्हाला.
चल काढ
<laughs>
लवकर.
हो, हो. हे घे, ठेवून दे.
हातात काय तेही काढ.
हं. हे निघत पण तर नाहीये. हे घे.
घरी आणखी कुठले दागिने आहेत का?
नाही, काहीच नाहीये.
जर मी गेल्यावर बाहेर येऊन ओरडलीस तर तुला जीवे मारीन.
बरं बाबा, नाही ओरडणार बस.
जर आपण घरी असतो ना, तुझ्या आईनी तर आपल्याला सोडलंच नसतं.
हं?
माझ्या मित्रांनाही विचारलं होतं, सगळ्यांनी सांगितलं की हेच हॉटेल चांगलं आहे. रूमचं डेकोरेशन बघ, खूप छान आहे की नाही?
ओह!
आज पूर्ण दिवस आपण दोघं एन्जॉय करूया.
रूम खूप छान आहे हो.
आज आपल्याला कुणीच डिस्टर्ब करणार नाही, हो की नाही?
कोण आहे हो? यावेळी येऊन डिस्टर्ब करतोय?
अजून कोण रूम सर्व्हिसवाला असेल.
हं.
इथे प्रायव्हसीसाठी आलो होतो, इथेही कोणीतरी डिस्टर्ब करतंय.
हं.
अच्छा तू थांब, मीच जाऊन बघतो, ठीक आहे?
हं.
शे, कामचोर लोक. अरे हे काय, तुम्ही कोण आहात? आधी तुम्ही कोण आहात ते सांगा. इथे काय करताय? तू माझ्या रूममध्ये घुसून मलाच प्रश्न विचारतो का रे? आधी तू कोण आहे ते सांग.
मला प्रश्न विचारतोय? पोलीस आहे मी.
अ, पोलीस आहात?
या हॉटेलमध्ये छापा पडला आणि रूम चेक करण्यासाठी आलोय मी. तुम्ही दोघं कोण आहात?
रूम चेकिंग करताय का?
I mean room checking. विचारतोय ना, कोण आहात तुम्ही?
ओ तर आम्ही दोघं सर, आम्ही दोघं नवरा बायको आहोत सर.
अ, ते अ, सर. अ,
काय बोललात? नवरा बायको? हजबंड वाईफचं या हॉटेलमध्ये काय काम आहे?
सर ते आम्ही दोघं व्यवस्थित एन्जॉय करण्यासाठी या हॉटेलमध्ये आलो होतो सर.
हं.
हजबंड अँड वाईफ सांगताय आणि एन्जॉय करण्यासाठी आलोय सांगताय. अरे काय चाललंय हे तुमचं?
सर तसं आत्ता आत्ताच आमचं लग्न झालंय, पण माझी सासू एक क्षणही आम्हाला एकटं दूर सोडत नाही सर. म्हणून सर काही क्षणाच्या आनंदासाठी आम्ही या हॉटेलात आलो आहे सर.
अरे अरे तुम्ही काय बोलताय काही कळतंय का तुम्हाला काही? मला काहीतरी गडबड वाटते. खरं खरं सांगा काय ते.
सर मागच्या महिन्यातच आमचं लग्न झालंय सर. मी तिच्याच घरी राहतो सर. आम्हा दोघांना जेव्हा एकांत हवा असतो, मध्येच येऊन माझी सासू आम्हाला डिस्टर्ब करते सर.
हं.
ॲटलीस्ट आजचा दिवस आनंदात घालवण्यासाठी अशीच ही हॉटेल रूम बुक केली आहे सर. आणि बघा तुम्ही येऊन उभे आहात. माहिती आहे एकदा काय झालं? फ्लॅशबॅक आहे, वर पहा सर. आज तर तू खूप सुंदर दिसतेस, एखाद्या ताऱ्यासारखी चमकतेस.
हं, हं. खरं बोलतोय का?
हम्म, ही साडी तुला खूप शोभून दिसते. तुला माझीच नजर लागेल.
खूप छान दिसतेय का?
हम्म.
<chuckles>
अगं सोड ना. हं?
साडीला तर सोड.
सपना, सपना!
अ, नको जाऊस, थांब ना.
अहो, आई येतेय, सोडा ना.
अगं थोड्या वेळाने जा ना.
अ, सोड ना, नंतर आई ओरडेल.
हं.
सपना, दार उघड ना.
अं, काय झालं आई?
तुझा नवरा कुठे आहे?
हा हा येतो येतो, मी मी आताच आलो. अ, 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 काय झालं सांगा?
हं? ऐका, दुकान उघडलं असेल, जा जाऊन सगळं सामान घेऊन या.
हं.
उभं राहून नुसतं तिला काय बघत आहे?
आई.
हं.
जाऊन सामान घेऊन या.
अ, हो. एक दिवस तुझं डोकं फोडीन मी.
अ?
बस असंच झालं सर. असंच सर, ती जेव्हा पाहावं आम्हाला डिस्टर्बच करत असते सर. सर, आम्हाला जेव्हाही एकांत हवा असतो अगदी त्याच वेळी येऊन आम्हाला डिस्टर्ब करते ती. दुसरा कुठलाच मार्ग नव्हता म्हणून इथे येऊन हॉटेल रूम बुक केली. आता बघा तुम्ही येऊन डिस्टर्ब करत आहात.
अरे भाऊ, काय आहे? तुझी ही गोष्ट ऐकून माझंही मन खूप दुखतंय. मी असाच इथे रूम चेक करण्यासाठी आलोय.
अ,
तू घाबरू नको. तुम्ही दोघं इथे एन्जॉय करण्यासाठी आला आहात ना, खूप एन्जॉय करा.
Okay sir, thank you sir.
All the best. अरे मॅडम, तुम्ही जा ना.
<chuckles> Thank you sir.
हूफ.
<sighs> बापरे!
हा पोलीसवाला तर चांगला माणूस निघाला ग.
मी तर खूप घाबरली होती.
चल जाऊया.